चाललोय लग्नाला. बापू, कोणाच लग्नाला चाललोय आपण?
मेत्रे.
पण तुमचं पाहुणं?
पाहुणं आमचं मेत्रे बाळदाजी इथं.
बापूंच्या सख्या मेहुण्याच्या पुरीचं लग्न आहे.
मुलीचं लग्न या.
हा, मुलीचं लग्न आहे.
गुजबाईला दिली जाधवांच्यात.
आणि चला तर बघूया कोण कोण नवीन नवीन पाहुणे आहेत तुम्हाला बघूया लग्नात गेल्यावर.
हा हा.
बसा चिऊ पुढे बसते का, दाखवते सगळं. चला बाबा, एकदाच आलो गे, आलो आम्ही लग्नाला. आणि या इथं सुद्धा आम्हाला कुठं सुद्धा जाऊन दे ना तर एकट्या
अहो लग्न आमच्या दिराच्या पोराचं, आम्हाला तपास पण नव्हता हे यायच्यात आहे त्या. आम्ही मांडवात
मिळत नव्हता. पोरगी इकडं आमच्या इकडे दिली गोजबाईला जाधवांना म्हणून.
काय माहिती बाय मला तर त्या बांगड्याची मावशी मला ती बाया
कुठं दिसत होती हो? लय सगळे सगळे पाहुणे पाहुणे इथं. कोण कोण आलंय तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते.
अहो मी भरलेल्या बांगड्या किती दिवस झाले त्यांच्या घरी जाऊ
लग्न चुलत भावाचं आहे, आम्हालाच माहित नव्हतं. आणि पोरगी हाय बापूंच्या मेहुण्याची, खरं सख्या मेहुण्याची.
भरले होते महिन्यात. मला आहे ना दुपारी फोन करा ना, मी लग्नाला आले, मला आवाज यायला काय.
सासूबाई बघा इकडं,
बोला की काय म्हणता, काय
सासूबाई पण आहेत बरं का आमच्या. सगळ्या आमच्या शेतल्या बायका चक्क.
सगळं चक्क सगळे तुमच्या ते आता दिले का?
वर माय हळदी कुंकू लावते. लग्न लागलं आता जेवायचं ना,
आता थोड्या वेळाने जेवू.
जेवाय जायचंय बाबा.
आम्ही लवकर आलतो हळदीला.
लग्नातलं जेवायला आवडतं आम्हाला.
अश्विनीला आवडलंय बरं का आवाज. वांग्याची भाजी भात बघायचं धरलं म्हणते कधी व्हायचं कधी व्हायचं.
लग्नात कधी व्हायचं लागलं बरं का लग्न. आता मस्तपैकी जेवण करून घेतो सगळे आहेत. आणि आईला आणि त्यांना आमच्या घरी न्यायचे आता, भवानीनगरला आलेत ना, कार्यालयात लग्न होतं. आणि आमचं पण लग्न ह्याच कार्यालयात होतं.
हा लेक माझं लग्न इथंच लागलं होतं, मी कुलवली झालती इथं.
हा, तुम्ही फुलोरी झालता.
गौतमच्या लग्नात मी इथंच कुलवली झालती.
हा, आणि इथंच होतं, इथंच.
लग्न कुठं लागलं बापूंच्या नादात आणि कुठं नाही तेच कळलं नाही. आमचं बापू टाकून होतं.
आता काय सांगायची गरज होती का ते?
मग आठवलं म्हणून पाठवलं.
आणि इथंच इथंच ह्या स्टेजवर लागलं होतं, त्या स्टेजवर लागलं होतं. आणि इकडे जेवायचा हॉल आहे मोठा. तर आम्ही आता जेवण करायला बसणार आहे. तुम्ही मेकअप करायचा का हो काकींचा?
विचार की राणी राणा का छावा का मी
दोघी दोघी मैत्रिणी मैत्रिणी आणि शेजारीत राया होत्या.
अगं हे शाळेतच आमच्या इथे यायच्या. हिला तर शाळेत
बघितलं का? आणि दोघी सेमच दिसते त्या. काहीच बदल नाही राव.
आम्ही तसं खात्या पित्या करतो.
हो नाही, बरोबर आहे अहो तुमचं.